नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. चॅनलच्या माध्यमातून आपल्यासाठी घेऊन आले मोठी अपडेट. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेतील आजचा सोयाबीन बाजारभाव. सोयाबीन बाजारभावामध्ये महाराष्ट्रात काय बदल झाला आहे? लातूर असेल, अकोला असेल, जालना असेल, नागपूर असेल, वाशिम असेल, या सर्व ठिकाणचा लेटेस्ट सोयाबीन मार्केट रेट आपण घेऊन घेणार आहोत. गेल्या काही दिवसापासून बघितलं आपण सोयाबीन बाजारभावामध्ये मोठी महाराष्ट्रामध्ये चढ उतार झालेला आहे, परंतु आता सोयाबीन बाजारभावामध्ये मोठी वाढ होण्यास अपेक्षित आहे. महाराष्ट्रातील सरासरी बाजारभाव खरीपाचा पेरा घटल्यामुळे बाजारभावामध्ये मोठी आवक मागच्या वर्षीपेक्षा 20% पेरा घटलेला आहे. सरासरी दर महाराष्ट्रामध्ये सध्या 5000 रुपये प्रति क्विंटल मिळत आहे. महाराष्ट्रातील महत्त्वाचे मार्केट नागपूर असेल, अमरावती असेल, त्याचबरोबर लातूर असेल, हिंगोली असेल, वाशिम असेल, जालना असेल, ही महत्त्वाची महाराष्ट्रातील सोयाबीन उत्पादक शहर आहे. लातूर असेल, या ठिकाणी सरासरी दर 45, 46, 47, 48 रुपये, 49 रुपये मिळत असल्याने शेतकऱ्यांवर्ग समाधानकारक आहे. कारण जो बाजारभाव 35-45पर्यंत होता आता तो 45 ते 55 रुपयेपर्यंत होऊ शकतो. महाराष्ट्रात येत्या काही दिवसामध्ये 55, 60, 70 रुपयापर्यंत सोयाबीन बाजारभाव होईल यात काही शंकता नाही. याच्यामध्ये पहिलं मार्केट आहे, आपल्याला या ठिकाणी बाजारभाव बघायचा आहे. महत्त्वाच्या मार्केटचे सर्वात कमी बाजारभाव, सर्वात जास्त बाजारभाव, सरासरी बाजारभाव आपण चॅनलच्या माध्यमातून बघत असतो. पहिलं मार्केट जे आहे बाबुळगाव मार्केट. बाबुळगावमध्ये 500 क्विंटल आवक आले, 4000 ते 4850 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव बाबुळगाव शहरामध्ये. सरासरी दर 500 क्विंटल आवक या ठिकाणी आलेली आहे, 40 ते 50 रुपयापर्यंत बाजारभाव. लासलगाव विंचूर 100 क्विंटल आवक आले, 4100 ते 4900 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव लासलगाव विंचूरमध्ये या ठिकाणी आलेला आहे. सरासरी दर 41 ते 49 रुपये आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळत आहे. यानंतर महाराष्ट्रातील महत्त्वाचं मार्केट मानलं जाणारं पुढील मार्केट जे आहे या ठिकाणी आपण आवक जर बघितली, कारंजा मार्केट 1900 क्विंटल आवक आले, 4500 ते 4800 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव कारंजा शहरामध्ये. सरासरी दर 45 ते 48 रुपये आपल्याला कारंजा या ठिकाणी पाहायला मिळत आहे. अमरावती मार्केट 1653 क्विंटल आवक आले, 4300 ते 4740 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव अमरावती शहरामध्ये. सरासरी दर 43 ते 47.4 रुपये अमरावती या ठिकाणी आपल्याला बाजारभाव आजचा बघायला मिळत आहे. त्यानंतर लातूर 3394 क्विंटल आवक आले, 4450 ते 4850 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव लातूर शहरामध्ये. सरासरी दर 44.5 ते 48.5 रुपये लातूर या शहरामध्ये आपल्याला आजचा बाजारभाव पाहायला मिळत आहे. त्यानंतर महाराष्ट्रातील पुढील मार्केट लासलगाव विंचूर 4891, कारंजा 4800 रुपये, सोलापूर 4700 रुपये, हिंगोली 4800 रुपये, कोपरगाव 4705, लासलगाव 4800 रुपये, लातूर 4700 रुपये, लातूर मुरुड 4700 रुपये, यवतमाळ 4735, जिंतूर 4700 रुपये, मलकापूर 4800 रुपये, दिग्रस 4800 रुपये, सावनेर 4419 रुपये, किल्ले थारूर 4500 रुपये, निलंगा 4800 रुपये, त्याचबरोबर औराद शहाजानी 4700 रुपये, मंगळूरपेठ 4800 रुपये, काटोल 4600 रुपये, सिंधी चेलू 4700 रुपये या पद्धतीने बाजारभाव होते. हे होते महाराष्ट्रातील आजचे महत्त्वाचे टॉप मार्केटमधील आजचा सोयाबीन बाजारभाव. व्हिडिओ आपणास कसा वाटला कमेंट करून कळवा. अधिक माहितीसाठी बेल आयकॉन दाबून प्रेस करा, जेणेकरून नवीन नवीन माहिती सर्वात आधी आपल्यापर्यंत पाहायला मिळेल. व्हिडिओ आवडल्यास लाईक, सबस्क्राईब, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो.